क्रिकेटची मॅच संपलेली आहे. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची मॅच, त्याची निराशा ही बाजूला ठेवून एक वेगळा ब्लॉक तुमच्यासमोर सादर करतोय, कारण क्रिकेटवरच फक्त लक्ष दिलं असतं तर वेड लागला असता. आत्ता इंग्लंडमध्ये असं झालं की FA कपची मॅच होती, ती सुद्धा आपण टीव्हीवरती एन्जॉय केली की मँचेस्टर युनायटेडचा एवढा गवगवा आहे आणि त्याच्यामध्ये मँचेस्टर सिटीनी जे काही देदीप्यमान यश मिळवून दाखवलेलं आहे यावर्षी, ट्रिबल करून दाखवलेलं आहे.
होते ट्रेबल
हा माझा मित्र आहे गौरव जाधव, हा बँकर आहे, जास्त नाही, कुठली लोकल जनता सहकारी बँक, कुठली बँक
बार्कलेज बँकमध्ये. हां,
बँकर आहे, पुण्याचा आहे, जरा उच्च शिक्षित आहे, त्यामुळे थोडी भीती वाटते, परंतु ते सगळं बाजूला ठेवा. हा खरा खेळप्रेमी आहे, क्रिकेटप्रेमी नाही, कारण क्रिकेटवर तर प्रेम आहेच, परंतु हा खरा खेळप्रेमी आहे, कारण सगळे खेळ इंग्लंडमध्ये याच्या आसपास जे असतात ते बघण्याकरता हा धडपड करतो. मला हा आठवडाच मजेदार वाटला, कारण एकीकडे वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनल, तीसुद्धा लॉर्ड्सला नाही ओव्हलला होत होती, आणि दुसरीकडे FA कपची फायनल होत होती आणि तिसरीकडे French open होत होती. या फ्रेंच ओपनच्याबद्दल आपल्याला बोलायचं आहे, कारण मगाशी मी म्हटलं तसं मँचेस्टर सिटीला पहिल्यांदा एकदा असं करूया, असं कर, कारण <laughs> काय काय कमाल आहे तर पेप गार्डिओलानी काय गारूट टाकलंय मला खरंच कळत नाही, पण मानायला पाहिजे एवढं सातत्य फुटबॉलमध्ये राखणं हे खूप अवघड आहे. आणि तसंच सातत्य काल पॅरिसमध्ये एका खेळाडूंनी दाखवलेलं आहे, jokovic.
jokovic
काय म्हणायचं, कारण काल तो फायनलला आला, अल्काराजला त्यांनी सेमीफायनललाच हरवलं आणि काल फायनलला त्यांनी जे काही डॉमिनेट केलेलं आहे. कास्पर रूड हा छोटा खेळाडू नाही, कारण फायनलला लागोपाठ दुसऱ्या वर्षी आला होता, पण कालची मॅच मित्रा चोपून काढलं रे.
एकदम मस्तच खेळला तो. म्हणजे मी टीव्हीवरती थोडी मॅच बघितली आणि पहिला सेट टायब्रेकमध्ये तो जिंकला आणि कॉमेंटेटर्स बेसिकली म्हणत होते की तो 5 टायब्रेक खेळला आहे आणि त्या 5 टायब्रेकमध्ये त्यांनी एकही अनफोर्स्ड एरर केला नाही. म्हणजे एवढं त्याचं डॉमिनेशन होतं.
उफ उफ,
त्यांनी अजिबात रूडला चान्सच नाही दिला. तिसऱ्या सेटमध्ये थोडा रूडला चान्स होता, पण jokovic is jokovic, banker आहे त्यामुळे थोडे नंबर्स सांगतो.
हां
2010 पर्यंत I think federer dominate करत होता.
हां हो,
federer नी बहुतेक 16 ग्रँड स्लॅम जिंकले होते आणि त्यावेळेला jokovic फक्त एकच जिंकला होता.
आई शपथ.
2011 पासून 2020 पर्यंत I think jokovic 16 का 17 ग्रँड स्लॅम जिंकलाय, federer 4च जिंकला होता आणि nadal I think 11 आहे. म्हणजे 11 ते 20 पर्यंत पण jokovic डॉमिनेट करत होता. आणि 2021 ते 23 म्हणजे मागच्या 10 ग्रँड स्लॅमपैकी jokovic परत 3 जिंकलाय आणि nadal 2 आणि federer जिंकलाच नाहीये. त्यामुळे गेले 13 वर्ष तुम्ही बघितलं तर टेक्निकली jokovic डॉमिनेट करतोय ग्रँड स्लॅममध्ये.
कारण गौरव, ह्याच्यामध्ये अजून एक आकडेवारी, मला आकडेवारीत खरं तर अजिबात जमत नाही, मी मान्य करतो दरवेळेला, पण काल एक आकडेवारी त्यांची फायनल करताना त्यांनी सांगितली, हा एकमेव खेळाडू असा आहे ज्यांनी चारही ग्रँडस्लॅम मिनिमम 3दा जिंकलेत.
Which is unbelievable यार. म्हणजे fedrer नी एकदा जिंकला French open तर तो अक्षरशः आनंदाने रडत होता.
हो,
नंतर French open हे घरचं अंगण असल्यासारखा nadal तिथं काय करतो आपल्याला माहिती आहे. पण हा डॉमिनन्स आज मरे किती जिंकला ग्रँड स्लॅम, पण US open पण जिंकला.
करेक्ट. एकच जिंकलाय बहुतेक, I think. हां, करेक्ट
पण माझं म्हणणं हे आहे गौरव, की आपण goat म्हणतो, greatest of all time.
Correct.
fedrer वरती आपलं प्रचंड प्रेम आहे, कारण तो महान खेळाडू आहे आणि त्यांनी क्रिकेटचे आपलं tennis चं वेगळं रूप आपल्याला दाखवलं, फिलॅन्थ्रॉपी त्याची समाजकार्य खूप आहे, हे सगळं मान्य आहे की त्याच्यावरती आपलं प्रेम आहे, ॲग्रीड. जोकोविचनी आता सगळ्यांना मागं टाकलेलं आहे.
हो
23 ग्रँडस्लॅम कशाला म्हणतात, कारण काल जिंकल्यानंतर तो ते 23चं जॅकेट अभिमानानं घालून आला.
हो हो करेक्ट
छोट्या देशातनं तो आलेला आहे, स्ट्रगलिंग काय म्हणतात त्याला परिस्थितीतनं, खूप गंभीर परिस्थितीतनं त्याचं लहानपण गेलेलं आहे. त्याच्यामुळे काही तो वॅक्सिन घ्यायचं नाही, अमुक तमुक ह्याच्याविषयी त्याचे विचार हे थोडेसे पटत नाहीत. पण ॲट the same time तो ज्या काळात जिंकलाय तो काळ Nadal, Federer, Murray, Ferrer, Wawrinka, you name it, या लोकांच्या बरोबर खेळून इतकं जिंकणं इज कमाल यार.
correct. ॲब्सोल्युटली. म्हणजे hats off. I think he is one of the greatest of all times. Like you said की fedrer ला खूप खूप फॅन फॉलोईंग आहे आणि जोकोविचला मे बी तेवढं नाही आहे, पण नंबर्स आणि आकडे जरी तुम्ही बघितले तर ग्रँड स्लॅममध्ये तो अनडिस्प्युटेड चॅम्पियन आहे.
goat. कारण लोक म्हणतात त्याला तेवढं प्रेम मिळालं नाही. माझं म्हणणं त्यांनी त्याचं काम केलंय. आज 23 ग्रँडस्लॅम कशाला म्हणतात, तुम्ही त्या यांनी जर का पाहिलं तर tennis मध्ये तो बादशाह आहे हे कबूल करायला पाहिजे. भल्या भल्या खेळाडूंना जे जमलं नाही, चारही ठिकाणी जिंकणं, सातत्याने जिंकणं. आणि याच्यामध्ये तुम्हाला जर का तुम्ही नजर टाकलीत, काही काही जणांनी ग्रँडस्लॅम जिंकलं. एक त्याचा कोच जो आहे गोरान इव्हानिसोविच, त्यांनी विम्बल्डन एकदा जिंकलं, तो थक्क झाला, खलास, त्याच्यापुढे पेट्रोल राहत नाही. म्हणजे ह्या nadal, jokovic आणि fedrer नी ह्या काळामध्ये, या इरामध्ये जिंकण्याकरता काय मेहनत घेतली, खेळामध्ये कशी सुधारणा केली, जिंकण्याची भूक धगधगत ठेवली, या सगळ्या गोष्टी अजब आहे. म्हणून म्हणतो लकी होत रे आपण की हा इरा आपल्याला असा अनुभवता आला.
हो
आणि तुला तर एक ठोसा द्यावासा वाटतो, कारण हे बरेचसे सामने आम्ही टीव्हीवर पाहिले, आयला तू तर प्रत्यक्षात बघितलेस.
<laughs> हो हो मला थँकफुली UKमध्ये राहिल्यामुळे विम्बल्डनला जाण्याची भरपूर संधी मिळाली आहे. गेले 10-15 वर्षात मी ॲटलिस्ट 10 एक वेळा विम्बल्डनला गेलो आहे. त्यामुळे ह्या लोकांना लाईव्ह बघणं ही म्हणजे फॉर अ Sports फॅन म्हणजे अमेझिंग आहे.
खरंच खरंच, कारण दरवेळेला लोक म्हणतात आमच्या काळी हे होतं, आमच्या काळी ते होतं. tennis च्या बाबतीत आपल्याला हे अजिबात म्हणून चालणार नाही.
मी थोडा तुझ्यापेक्षा वयाने मोठा आहे, त्यामुळे मी काय म्हणतात त्याला, बोर्ग आणि मॅकॅनरोसुद्धा रायव्हलरी पाहिली, तिथनं आमची सुरुवात झाली आणि तेव्हापासून आत्तापर्यंतचा काय काळ आहे. fedrer, nadal, जोकोविचला आपल्याला एकत्र खेळताना पाहिलं, एकमेकांवरती दर्जेदार tennis खेळ करून कुरघोडी करताना पाहिलं. कालच्या फायनलमध्ये त्यांनी कास्पर रूड विरुद्ध खेळत असताना स्लो रेड क्ले कोर्टवरती मारलेले फोरहँडचे अचूक फटके, ताकदवान फटके, हा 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 हा, म्हणजे अंगावरती काटा आला की काय या माणसाची ताकद आहे, मानसिक, शारीरिक. आणि लक्षात घ्या, एकेकाळी दम्यानी पछाडलेला हा माणूस होता आणि त्याच्यानंतर त्यांनी आपल्या व्यायामामध्ये, आपल्या आहारामध्ये, सगळ्यामध्ये खूप बदल केला, त्याच्यावरती मात केली आणि आता तो 23 ग्रँड स्लॅमचा विजेता झाला आहे. त्यामुळे मी तर म्हणेन मान लिया बॉस, मान लिया.
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली.
हां, त्यामुळे आनंद घेऊया, कारण अजून हा संपलेला नाही आहे, अजून पेट्रोल त्याच्या टाकीत भरपूर बाकी आहे. त्याला कोणीतरी विचारलं आता तू 35चा झाला, तो म्हटला मग काय, हो ठीक आहे ना, म्हणजे काय, याचा अर्थ त्याची भूक संपलेली नाही आहे. fedrer रिटायर झालेला आहे, मरे दुखावला गेलेला आहे, nadal चं ऑपरेशन झालेलं आहे, जोकोविचला काउंटर करणार कोण हा प्रश्न पडतोय. पण क्या बात आहे, खेळाचा त्याचा जो दर्जा होता French open जिंकत असतानाचा, तो भीतीदायक चांगला होता असं मी वर्णन करेन. त्यामुळे कुणी न करो, करो न करो, मी तर सलाम करतो त्याला. 23 ग्रँडस्लॅम जिंकणाऱ्या माणसाला आपण goat नाही म्हणायचं तर काय म्हणायचं, हे आमचं मत आहे. तुमचं मत काय हे जरूर कळवा. तुम्हाला तो ग्रेटेस्ट ऑफ ऑल टाईम वाटतो का? आवडता खेळाडू fedrer असेल, मॅकेनरो असेल, बोर्ग असेल, मान्य आहे, पण 23 या नंबरला तुम्ही काय म्हणणार मला जरूर कळवा. जोकोविचबद्दल तुम्हाला काय वाटतंय जरूर कळवा. त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.